नागवंशी संघटन, अख्तरभाई मित्रमंडळ, मुस्लिम एकता कमिटी, आझाद ग्रुप तथा गावकऱ्यांच्या वतीने या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी नागवंशी संघपाल पनाड यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या कार्यावर प्रकाश टाकताना सांगितले की छत्रपती शिवाजी महाराजांनी संपूर्ण 18 पगड जातीला सोबत घेऊन स्वराज्य निर्माण केले. त्यामुळे संपूर्ण गावकऱ्यांनी मावळे समजून सर्व जाती धर्माच्या सण उत्सवामध्ये सामील होऊन सण उत्सव साजरे करावे व छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार पुढे न्यावे असे विचार व्यक्त केले. यावेळी उपस्थित नागवंशी संघपाल पनाड, माजी सरपंच सलीम शेठ, शेख अख्तरभाई, पत्रकार जमीर साहेब, अमीरभाई, संतोष शिंदे, सद्दामभाई, रमेश भानापुरे, गफ्फार शहा, शेख जावेद, शेख लाल भाई, लालूभाई मुल्लाजी, भानदास पवार, सुभाष खेत्रे, नागशेन पनाड, पत्रकार सुरेश मोरे, वसीमभाई, रोशनभाई, गणीभाई ठेकेदार, मुख्तारभाई मुलजी, सय्यदभाई, नशीरभाई भंगावाले, युनुस पठाण, महेश मोरे, मनोहर पनाड, मंगेश पनाड, संदेश पनाड, संजय शेजूळ, अशोक महाराज पनाड, प्रसेनजित पनाड तथा सर्व गावकरी उपस्थित होते. सूर्या मराठी न्यूजसाठी सय्यद जहीर, लोणार, बुलढाणा.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.